पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फ्लावर नहीं, फायर है मैं. आणि आता या फायरचा पुढे जाऊन वनवा पेटलाय, म्हणजेच wild fire. Pushpa two the rule हा सिनेमा म्हणजे सिनेप्रेमींसाठी एक मेगा ट्रीट आहे. दिग्दर्शक सुकुमार यांनी या भागात केवळ कथाच सांगितली नाही, तर या कथेला एका वेगळ्याच उंचीवर नेऊन ठेवले आहे. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते pol khol मध्ये. चला तर मग जाणून घेऊया या चित्रपटाचा फुल रिव्ह्यू. कथेत पुष्पाराज पुन्हा एकदा शत्रूंना पुरून उरतोय. भंवरसिंग शेखावत यांच्यासोबतचा संघर्ष आणि आयुष्यातील वैयक्तिक आव्हानं यांचं संमिश्र मिश्रण या भागात पाहायला मिळतंय. पत्नीच्या इच्छेसाठी एक नवरा कुठल्या हद्दीपर्यंत जातोय हे देखील पाहणं उत्सुकतेचं ठरणार आहे. या चित्रपटात एकच प्रश्न उभा राहतो, पुष्पा शत्रूंना चकवा देऊ शकेल का, की कथेने अनपेक्षित वळण घेतलंय हे सिनेमा पाहिल्यावरच कळेल. दिग्दर्शक सुकुमार यांनी भव्य, मनोरंजक ॲक्शन, ड्रामा, कॉमेडी असं संपूर्ण पॅकेज असलेला फुल टू कमर्शियल सिनेमा बनवला आहे. तीन तास वीस मिनिटांचा वेळ असूनही प्रेक्षकांची पकड ढिली होत नाही. ॲक्शन, भावना, पात्रांची खासियत, प्रत्येक गोष्ट उत्तम प्रकारे मांडली गेली आहे. अल्लू अर्जुनने या भूमिकेत एक नवी उंची गाठली आहे. त्याचा जत्रेचा सिक्वेन्स हा त्याच्या कारकिर्दीतला सर्वोत्तम क्षण ठरतो. त्याची ऊर्जा, अभिनयातील खोली आणि फिजिकॅलिटी अप्रतिम आहे. रश्मिका मंदाना म्हणजे श्रीवल्ली केवळ सहाय्यक पात्रापेक्षा पुढे जाऊन पुष्पाची ताकद बनते. तिच्या आणि पुष्पाच्या केमिस्ट्रीनं प्रेक्षकांना भारावून टाकलं आहे. फहाद फासिलचा भंवरसिंग शेखावत हा अँटागॉनिस्ट प्रेक्षकांना त्याच्या थंड डोक्याच्या कारवायांनी रोमांचित करतो. चित्रपटात इतर कलाकारांनीही त्यांच्या भूमिकांना योग्य तो न्याय दिला आहे. चित्रपटाची सिनेमॅटोग्राफी जबरदस्त आहे. जंगलाचं विलोभनीय चित्रण, ॲक्शन सीनचा थरार आणि भावनिक दृश्यांची खोली यामुळे प्रेक्षकांना सिनेमा वेगळ्याच विश्वात घेऊन जातो. देवीश्री प्रसाद यांचं संगीतही सिनेमाला एका वेगळ्या उंचीवर नेतं, तर पार्श्वसंगीत ॲक्शन आणि भावनांना अधिक रंगतदार बनवतं. सिनेमाची कथा काही ठिकाणी जरा ढासळल्यासारखी वाटते, पण सिनेमाचा स्क्रीन प्ले आणि जबरदस्त परफॉर्मन्सेसमुळे ह्या उणीवा झाकून जातात. पुष्पा टू the rule हा केवळ एक सिनेमा नाही, तर एक अनुभव आहे. अल्लू अर्जुनचा सुपरस्टार ते कलाकार हा प्रवास यात पूर्णपणे तुम्हाला दिसून येईल. तुम्हाला जर दमदार ॲक्शन, कथेचा थरार आणि भावनिक खोली अनुभवायची असेल तर हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन नक्की पहा. तर मित्रांनो, तुम्ही हा सिनेमा पाहिलात का? जर पाहिला असेल तर तुम्हाला काय वाटलं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशा भन्नाट रिव्ह्यूसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.